सगळ्या पत्रकारांना नमस्कार म्हणजे प्रवेशाचा नाही बोलत आहे सगळ्या पत्रकारांना नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलं आहे त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब साहेब अमित शहा साहेब अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये बसवराज पाटील साहेब आले रा तुळजापूरचे आमदार राणा सिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौगुले साहेब औसा निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव संघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाहीये येत्या या मोदी साहेब चारशे पार करून निवडून येणार आहे मला याचा म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून त्यांच्या रथाचं पायी होण्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारतात तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या तीन वर्षामध्ये मोदी साहेब करणारे आणि पहिल्या दोन टर्ममध्ये झालं नाही एवढं क्रांतिकारी निर्णय या येत्या टर्ममध्ये होणार आहेत आणि त्या निर्णयांबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेला तेव्हा धाराशिव मागेच राहता त्याचा विकास करण्यासाठी कुठेतरी इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्याचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची कुलस्वामी आणि तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ इथे एका स्त्रीला तैतेसारखे आरक्षण नसताना उमेदवार मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे की महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या या कुलस्वामी न्याय तुळजापूरच्या शक्तीपीठामध्ये मी एक ज्या काही महिला माझ्याशी जोडल्या गेलेल्या जिल्हा म्हणजे सगळ्याच महिला आणि आमचे पन्ना प्रमुख सुपर वॉरियर्स प्रत्येक आहे अगदी शेवटच्या तळागळातला कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयाला जे काही लाभार्थी का आहेत त्यांच्या जोरावर मी एकशे एक टक्का या मतदारसंघात निवडून येणार एवढं बघू मला मोदी साहेबांचं मी निवडून निवडणूक लढवते मी कोणाला हरवण्यासाठी त्यामुळे मला काय करायचंय आणि माझे लाभार्थी आहेत मोदी साहेबांचे जलजीवन आहे मला दुसरे कोणी कशाला बघू मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार आहे मी काय विकास करणार आहे पुढच्या पाच वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून कारण एकशे एक टक्का मोदी साहेब निवडून येतात त्यामुळे माझे धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे त्या मतदारसंघाचं म्हणते कारण बारशी पण सगळे मतदार विकासाला मतदान देणारे आणि मला माझ्या शक्तीचा वर विश्वास येईल ही नी निवडणूक माझ्या महिला हातात घेतील आणि मला निश्चित आज तुम्ही बघितलं हे एकटे जर राणादानी माझं दिलं दा असतं तर आज एवढे जण असं तटकरे साहेब स्वतः म्हणाले माझं नाव शेवटी आलं आपणच म्हणतात माझं नाव शेवटी आलेलं आहे राणा दादांनी जे काम केलंय डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे मला कळतं त्या सगळ्यांचं पारिक म्हणून येते त्यात दहा टक्के वाटा माझ्या कामाचा सुद्धा आहे राणा दादांचं निश्चित आहे डॉक्टर पद्म म्हणजे आहेच त्याच्यामध्ये पण आज अभिमन्यू पवार साहेब पण राऊत साहेब पण चौगुले साहेब पण बसवराज पाटील साहेब पण पर, इथपर्यंत येत आहेत आणि निश्चितच सतीश चव्हाण साहेब असतील पण त्यांच्या पार्टीचे पण पण हे लोक जेव्हा येत आहेत तेव्हा सगळ्यांनी मिळून माझं नाव आणि मेन मी देवेंद्रजींना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे अजित अजित काका अजित काका असतील किंवा का का देवेंद्रजींनी नावाला पसंती दिली भाजप शिस्तप्रिय पक्ष असताना सुद्धा माझ्यासाठी महायुतीची उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं आणि हे वरतून दिल्लीहून पण आलेले त्यामुळे मी पहिल्यांदा जे म्हंटल की सगळ्यांचे आभार त्या सम्मान किया गया है और मोदी जी करेंगे उनकी कई को महिलाओं को लाभ दिया तो आपने तो आपने नारी शक्ति का किया है मोदी जी की मोदी जी सिर्फ तैतीस के आरक्षण का बिल उन्होंने संसद में पास किया है वो नारी शक्ति का सम्मान नहीं है नारियों को टॉयलेट दिया है वो तो महिला हिसाब ऐसी पहला काम बारह हजार रूपए देकर गांव गाँव में जो टॉयलेट महिलाओं के लिए नहीं पर टॉयलेट बनवाए ये तो पहला काम है मोदी जी का और हर एक योजना फिर वो खाता खुलवा जनधन खाता खुलवाने का वो या जल के द्वारे से पानी उनके क्योंकि पानी का प्रॉब्लम उनको पाँच पाँच घंटे जाना पड़ता था रुकना पड़ता था और भरपूर हो बहुत सारी योजनाएं दिल्ली सरकार ने और राज्य सरकार ने बस का मुझे तो लगता है महिलाओं का वोट मोदी जी को ही है और उस पर मेरा उम्मीदवार तुलजापुर में तुलजा भवानी केस में निश्चित हेल्प करेगी ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका